लातूरमध्ये मागील काही दिवसांपासून धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी अनेक समाज बांधव उपोषणाला बसलेत. त्यांच्या या उपोषणाबाबत भाजप नेते रमेश कराड आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यात फोनवर काही चर्चा झाली असून या चर्चेची एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर सध्या चांगलीच व्हायरल होतीये. तर या संभाषणावरून धनगर समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली असून त्यात भाजप नेते रमेश भाजप नेते रमेश कराड यांनी मंत्री गिरीश महाजन यांना लातूर येथे सकल धनगर समाजाचं उपोषण सुरू असल्याचं सांगितलं आणि भेट देण्याची विनंती केली. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी माझी बैठक आहे असं सांगितलं. तसेच याबरोबरच अन्य चर्चाही झाली. त्यावरून आता धनगर समाज मंत्री गिरीश महाजन यांच्यावर नाराज झालाय. लातूरमध्ये त्यांना आता फिरू न देण्याची आग्रही भूमिका देखील घेण्यात आली आहे. भाजप नेते रमेश कराड आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यातील झालेलं संभाषण याची ऑडिओ क्लिप व्हायरल होत असून या ऑडिओ क्लिपमध्ये काय संभाषण आहे ते ऐकूयात. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.
हा भाऊ, रमेश बोलतो लातूरून.
हॅलो.
हॅलो.
हा बोला बोला बोला.
काय नाही भाऊ, आमच्या लातूरमध्ये नऊ दिवसापासून धनगर समाजाचे उपोषणाला बसले.
हो हो.
परिस्थिती गंभीर आहे.
हो.
तर त्यांची एकच इच्छा आहे की प्रशासनाच्या वतीने कमीत कमी पालकमंत्र्यांनी येऊन तरी आम्हाला शब्द द्यावा
काय?
ते उपोषण सोडण्यासाठी.
त्यांना काहीतरी पत्र पाहिजे तर काल पत्र दिलं आहे.
नाही, पत्रावर नाही भागणार भाऊ, कारण त्याचे पुन्हा कसं झालंय का तर
नाही नाही, सगळीकडे हे पद्धत झाली आहे. कोणीतरी मंत्र्यांनी यावं, सोडावं, मंत्र्यांनी यावं, सोडावं.
हे धनगर समाजाचं भाऊ जरा थोडस, धनगर समाज आपल्या बरोबर आहे, भाजप बरोबर पहिल्यापासून.
हे बरोबर बरोबर आहे ना. त्यांची बैठक झाली बरोबर, एवढी मोठी विस्तृत सीएम बरोबर, डीसीएम बरोबर पाच सहा दिवसापूर्वी, तरी पण कोणाचं समाधान होत नाही, ते कोणी उठत नाही. करायचं काय आपण?
नाही तर आपण जर थोडंसं नाही केलं
प्रत्येकाला पाहिजे की आमच्या बरोबर आमच्या बरोबर आमच्याकडे मंत्र्यांना पाठवा, गिरीश महाजनांना पाठवा.
तर तुम्ही पालकमंत्री आहात, पालक आहात ना आमचे.
सगळं खरं आहे. ती जाईल तिथे पण ती नाही केली, मग उठत जावं लागतं. काय करणार मग?
आपण तुम्ही नेतेच आहेत भाऊ महाराष्ट्राचे.
तिथल्या पालकमंत्र्यांना सांगतो मी, तिथल्या तिथल्या मंत्र्यांना सांगतो लवकर येतील.
हम्म.
तर मला इथे आज संध्याकाळी बैठक आहे, उद्या अधिवेशन आहे, पण अधिवेशन सोडू नाही शकतो ना. चला म्हणून जाऊ.
हो.
दिवसभर भाकरीचे प्रश्न, परत शिवाय द्या.
हो.
हॅलो.
हा.
आता इथे अधिवेशन चालू आहे, आपल्याला कल्पना आहे.
हो ना.
आता संध्याकाळी बैठकीत सगळ्यांना कंपल्सरी मंत्र्यांना हजर राहावं, मंत्री प्रमुख गावी गेलो तरी.
हो.
हो हो हो. तुम्ही थोडंसं त्यांना बोला. हो हो.
लातूर जिल्ह्यातल्या आमचे दोन धनगर समाजाचे बांधव आज दहावा दिवस आहे आमरण उपोषणाचा आणि शासनाकडून कसल्याही हालचाली नाही आहे आणि चर्चा निष्फळ चर्चा झाल्या, विविध आंदोलनं झाली, रस्ता रोको झाले, हलगे आंदोलन झाले. इथल्या स्थानिक आमदारांनी लातूर जिल्ह्यातल्या पाठिंबा दिला, काही जणांनी विधिमंडळात प्रश्न मांडला, ठीक आहे. पण इथला पालकमंत्र्याची काल एक क्लिप व्हायरल होत आहे आणि त्याच्यामध्ये एवढा बेजबाबदार आणि फालतू भिकारचोट पालकमंत्री आम्ही लातूर जिल्ह्यात आतापर्यंत बघितला नाही. त्याच्या ह्याच्यामध्ये पालकमंत्री असं म्हणताना दिसतोय की मला वेळ नाहीये आणि यांची आत्ताच्या नवीन पद्धती चालू झाल्यात, आम्ही यावं सोडावं आणि असल्या ह्याला मला वेळ नाही तर कोणीतरी पत्र वगैरे देतो आणि सोडवावं. मग एखादा व्यक्ती जर दहावा दिवस असताना सुद्धा जर एवढा असंवेदनशील बेजबाबदार पालकमंत्र्याला याचं गांभीर्य नसेल तर आता इथून पुढं आम्ही या पालकमंत्र्याला इशारा देतो की तुला लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही फिरू देणार नाही. तुम्ही जिथं जिथं दिसताल पालकमंत्री साहेब तुमची गाडी फोडली जाईल, एवढा इशारा आम्ही देतो. आणि एवढं गंभीर परिस्थिती असताना असा जर फालतू बेजबाबदार वक्तव्य जर एक पालकमंत्री देत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव नाही. अजून सुद्धा maharashtra शासनाला हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर यांच्या मागण्यावर ठोस काहीतरी मागणी पूर्ण करावी आणि हे उपोषण तात्काळ सोडवावं, ही आमचे हात जोडून शासनाला. आणि या मूर्ख पालकमंत्र्याला या लातूर जिल्ह्यातून पहिले हाकलून द्या आणि हद्दपार करा. असला फालतू पालकमंत्री आत्तापर्यंत लातूर जिल्ह्यानं कधी बघितलं नाही आणि ह्या पालकमंत्र्याची हकालपट्टी झाली पाहिजे. आणि लातूर जिल्ह्यातच नाही maharashtraत या त्याच्या कालच्या वक्तव्यानं संतापाची लाट उसळली आणि जर प्रशासनानं maharashtra शासनानं याच्यावर जर तात्काळ कारवाई केली नाही तर याचे गंभीर परिणाम येणाऱ्या काळात तुम्हाला भोगावे लागतील.